नमस्कार. प्रियाचं वागणं दिवसेंदिवस बदलत चाललेलं असतं. अश्विनला या गोष्टीचा खूपच त्रास होत असतो. अश्विन स्वतःशी म्हणत असतो, ज्या तन्वीशी मी लग्न केलं, ज्या तन्वीचा स्वभाव मला माहिती आहे, ती ही तन्वीच नाही. म्हणजे हिने माझ्याशी लग्न न करता हे सर्व नाटक रचलं होतं तर काय करू मी आता, मला समजत नाही. मला तर कळतच नाहीये की कसं वागावं ते. पण एक गोष्ट मात्र नक्की, काहीही झालं तरी सुद्धा मी या मुलीवरती आता प्रेम कधीच करू शकत नाही. ही मुलगी माझ्याशी ज्या पद्धतीने वागले ती पद्धत खरंच चुकीची आहे, पण हिला ही कधी कळणार? तेवढ्यात मात्र तिथे कल्पना आलेली असते. अश्विन मात्र डोक्याला हात लावून बसलेला असतो. त्याच वेळेला कल्पना अश्विनला बोलते, अश्विन अरे काय झालं, कसला विचार करतोस? तेव्हा लगेच अश्विन बोलतो, मम्मा मम्मा माझं चुकलं, मम्मा मी नको त्या गोष्टीच्या आहारी गेलो आणि स्वतःचा चांगलाच घात करून बसलोय. तेव्हा लगेच कल्पना बोलते, अश्विन अरे काय झालंय काय, तू असं का बोलतोस? अश्विन तुला तर माहिती आहे ना, तू आणि अर्जुन माझ्या काळजाचा तुकडा आहात. तुम्हाला दोघांना असं काळजीत बघितलं की मला काळजी वाटतीये, अरे मला टेन्शन येतं, प्लीज अश्विन काय झालंय सांग ना. तेव्हा लगेच अश्विन बोलतो, मम्मा मम्मा माझं चुकलं, मम्मा मी त्या तन्वीशी लग्नच करायला नको होतं. त्यावेळेला पूर्णाजी बोलते, अश्विन अरे काय बोलतोयस तू, कळतंय का तुला? तेव्हा लगेच अश्विन बोलतो, हो पूर्णाजी हो, अरे जी तन्वी आपल्याला माहिती होती, ज्या तन्वीवरती आपण प्रेम करायचो, जी तन्वी आपल्याविषयी सगळ्यांची काळजी दाखवायची, ती तन्वी ही नाहीच. मला तर असं वाटतं की तिने आपल्याला फसवलंय. सुभेदारांच्या घरात तिला सून म्हणून यायचं होतं, दादाचा राग तिला काढायचा होता, म्हणून ती कदाचित या घरात सून म्हणून आली आहे. तेव्हा मात्र कल्पना बोलते, पूर्णाई माफ करा, लहान तोंडी मोठा घास घेते, पण खरं सांगू का, अश्विनच्या प्रत्येक शब्दाशी मी सुद्धा सहमत आहे, कारण अश्विन जे जे बोलतो ना ते माझ्या मनातलं आहे. हे ऐकून मात्र पूर्णाजी बोलते, कल्पना अगं अश्विनचं एक वेळ मी समजू शकते, त्याला अजिबात समजत नाही, खरं सांगायचं तर तो त्या पद्धतीने विचार करत नाही, पण तू तू असं कसं काय बोलू शकतेस? तेव्हा लगेच कल्पना बोलते, काय आहे ना पूर्णाई, मी समोर जे दिसतं त्या गोष्टीवरती विश्वास ठेवते, मी मागच्या गोष्टींचा विचार नाही करत. पूर्णाई तन्वीचा स्वभाव बदललाय, मुळात तन्वीचा स्वभावच तो आहे. प्लीज पूर्णाई तुम्ही माझ्यावरती विश्वास ठेवा. तेव्हा मात्र पूर्णाजी गांगरते, तिला काय बोलावं तेच कळत नाही. पूर्णाजी खूपच चिडलेली असते. पूर्णाजी मोठ्याने बोलते, पुरे आता मला या गोष्टीचा विचारच करायचा नाही, आता ही गोष्ट इथल्या इथे थांबली तर बरं होईल. तेव्हा मात्र पूर्णाजी खूपच चिडलेली असते.
त्यावेळेला मात्र लगेच प्रताप पूर्णाईजीला म्हणतो, पूर्णाई तू नको काळजी करूस, मला कळतंय तुला त्रास होतोय, पण तू जरा त्याच्या बाजूने विचार कर, त्याच्या मनस्थितीला किती काळजी वाटत असेल, त्याला किती त्रास होत असेल. तेवढ्यात मात्र अश्विन बोलतो, पूर्णाजी, मम्मा, डॅड, मी तुमच्या न कळत एक निर्णय घेतलाय. तेवढ्यात तिथे अर्जुन आणि सायली आलेले असतात. सायली अश्विनला बोलते, काय झालं अश्विन भाऊजी, तुम्ही एवढ्या काळजीत का आहात? अश्विन भाऊजी मला कळतंय ना तुम्ही नक्कीच काळजीत आहात. अश्विन भाऊजी काय झालंय ते सांगाल का, प्लीज सांगा. तेव्हा लगेच अश्विन बोलतो, पुरे, खरं सांगायचं तर दादा वहिनी, मी प्रत्येक वेळेला तुमचा अपमान केला तन्वीसाठी, प्रत्येक वेळेला तिच्या विरोधात उभं राहिलो. खरं सांगायचं तर मी तिच्या बाजूने उभंच राहिलो नसतो तर कदाचित आज मी या गोष्टीमध्ये अडकलोच नसतो. खरंच मला माफ करा, माझं चुकलं. तेव्हा मात्र ती खूपच चिडते आणि बोलते, काय झालंय का अश्विन भाऊजी, तुम्हाला काही त्रास झालाय का? अश्विन भाऊजी तुम्हाला कोणत्याच गोष्टीची काळजी करायची गरज नाही. आणि अश्विन भाऊजी तुम्ही स्वतःला त्रास करून का घेताय? अश्विन भाऊजी खरं तर तुम्हाला समजायला पाहिजे तुम्ही किती चुकीचं वागताय. नको त्या माणसांना एवढा मान द्यायचा नाही अश्विन भाऊजी. अहो तुम्ही जर का नको त्या माणसांना एवढा मान दिला तर मात्र तुमची वाट लागलीच. आणि प्रियासारख्या मुलीचा तर विचारच करायचा नाही. तेव्हा मात्र अर्जुन अश्विन जवळ जातो आणि अश्विनला बोलतो, अश्विन काय झालंय? तेव्हा लगेच अश्विन बोलतो, दादा दादा मला तन्वीसोबत संसार नाही करायचा. खरं सांगू का दादा, मला तन्वीसोबत राहायचं नाही. तेव्हा लगेच सायली बोलते, हा तर तुमचा योग्य निर्णय आहे, पण अश्विन भाऊजी तुम्ही विचार करा, तुम्ही खरं तर तन्वीला घटस्फोट देण्याचा निर्णय घेतला आहात, पण रविराज काका आणि प्रतिमा आत्या यांना किती दुःख होईल, यांना हे सहन नाही होणार. तेव्हा लगेच मोठ्यानी पूर्णाजी बोलते, तेच तर मी समजवण्याचा प्रयत्न करतेय. अरे तुम्ही घटस्फोट देऊन मोकळे व्हाल रे, पण इथे नाती तुटतील, नाती कायमची दुरावतील, रविराज प्रतिमा आमच्यापासून लांब जातील. तेवढ्यात मात्र रविराज पाठीकडून बोलतात, अजिबात नाही पूर्णाई, आमची मुलगी जरी असली तरी आमच्या मुलीमुळे जर का तुम्हाला त्रास होत असेल तर अश्विनने या नात्यातून मोकळं झालेलंच बरं. काय आहे ना, आम्हीच कुठेतरी चुकलो असणार म्हणून तर तन्वी अशा पद्धतीने वागते. अश्विन तुला तन्वीला घटस्फोट द्यायचा आहे तू दे, मी तुला नाही बोलतच नाही, पण एक गोष्ट लक्षात ठेव बाळा, आयुष्यात कोणताही निर्णय घेताना म्हणून घाई करायची नसते. तोच निर्णय जर का तू थांबून विचार करून घेतला असतास तर कदाचित आता ही वेळ आली नसती. पण तुम्हाला त्यावेळेला माझं रागावणं खूपच चिडल्यासारखं वाटलं, पण मी रागावलं होतो याचसाठी, कारण तुम्हाला काही गोष्टी कळतच नाहीत रे, तुम्ही फक्त स्वतःचा विचार करताय.
पण मी सगळ्या परिस्थितीचा, माझी मुलगी कशी आहे हे मला चांगलंच माहिती होतं, पण तुम्ही मात्र मी नसताना ह्या सगळा घोटाळा करून ठेवलात. तेव्हा लगेच पूर्णाजी रविराज सरांसमोर हात जोडते आणि म्हणते, रविराज मला माफ करा, मला असं वाटलं होतं की तन्वी या घरात आली म्हणजे आता घर एकदम सुखाने नांदेल, पण नाही, तन्वी या घरात आल्यानंतर या घराचं सुखच कायमचं हिरावून गेलंय. मला तर आता कळतच नाही की काय करावं ते, पण मी शांत नाही बसणार, मी सगळं काही नीट करणारच. तेव्हा मात्र तन्वी खूपच चिडलेली असते. त्यावेळेला लगेच अश्विन तन्वीजवळ जातो आणि म्हणतो, तन्वी मला तुझ्यासोबत संसार करण्यात इंटरेस्ट नाही, तन्वी तुझा आणि माझा संबंध संपला. त्यावेळेला लगेच प्रिया बोलते, संबंध असे संपत नसतात अश्विन, तू मला घटस्फोट देशील आणि मी घटस्फोटाच्या पेपरवरती सह्या करेन असं वाटलंच कसं काय? तेव्हा लगेच प्रिया असं बोलतात, रविराज आणि प्रतिमा बोलतात, कराव्या लागतील, जोपर्यंत तू या पेपरवरती सह्या करत नाहीस तोपर्यंत मी तुला माफ करणार नाही म्हणजे नाही. खरं तर मला या गोष्टीचा खूपच त्रास होतोय, पण एक गोष्ट मात्र नक्की, कितीही काही झालं तरी सुद्धा मी अजिबात या कोणत्याच गोष्टीचा विचारच करणार नाही आणि मला या गोष्टीचा आता विचारच करायचा नाही. त्यावेळेला मात्र प्रिया खूपच चिडलेली असते. त्यावेळेला प्रिया म्हणते, मी घटस्फोट देणार नाही. त्यावेळेला अश्विन बोलतो, घटस्फोट तर तुला द्यावाच लागणार. त्यावेळेला अर्जुन बोलतो, मी स्वतः तुझी घटस्फोटाची केस घेईन, अश्विन तुला काळजी करायची गरज नाही, हा तुझा भाऊ आहे ना तुझ्यासोबत, सगळं काही नीटच होईल. तेव्हा मात्र प्रिया खूपच चिडते आणि मोठ्याने बोलते, पुरे, बस झालं, माझा अपमान करायचा होता तेवढा केलात, पण आता मात्र एकही शब्द तोंडातून काढलात ना तर बघा मी तुम्हाला माफच करणार नाही. तेव्हा मात्र त्याला खूपच राग आलेला असतो, तो खूपच चिडचिड करत असतो. त्यावेळेला लगेच अश्विन मोठ्याने बोलतो, पुरे, आता हा विषयच बंद, मला या विषयाबाबतीत काहीच बोलायचं नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर प्रिया घटस्फोटाच्या पेपरवरती सह्या करून अश्विनला कायमचं मोकळं करेल? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.